श्री छत्रपती शाहू प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांची पंढरीची वारी. पंढरीचा रस्ता, भक्तांचा मेळा, विठुनाम गाजे, टाळ मृदंगाचा झळा. तुका म्हणे उभा देवा माझ्या अंगणी, वारीत चालती भक्त ओतती प्रेमधारा जणू. भक्ती, निष्ठा आणि सेवा यांची शिकवण. एकोपा, सहिष्णुता आणि श्रद्धेचा संगम. वारी म्हणजे चालतं मंदिर. पायांत चिखल तरी मन पवित्र. विठोबाच्या नामात हृदय होतं शुद्ध. तुका ज्ञानोबा वाट दाखविती, वारीत भक्तीची गंगा वाहती. 1. पांडुरंगाची वारी. वारी म्हणजे केवळ पंढरपूरची यात्रा नाही, ती एक आत्म्याची पंढरीकडे वाटचाल आहे. टाळ, मृदंग, अभंग आणि पंढरीच्या वाटेवरचा धुळकट प्रेमाचा दरबार हाच वारीचा खरा अर्थ. दिंडी चालते पंढरीकडे, पण प्रत्येक पाऊल चालतं प्रभूकडे. वारी म्हणजे भक्तीचा उत्सव, सेवाभावाची शिकवण आणि सर्व भेद विसरून एकतानतेत चालणारी मानवतेची वाट. वारी ही पंढरीची आस नसून आत्मशुद्धीतेची संधी आहे. जय हरी विठ्ठल. माझी विठू माऊली.